नमस्कार, Shrisha Nikam YouTube channel मध्ये मी श्रीशाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर श्रीशाचा आणि माझा आज haircut करायचा आहे. तर श्रीशाचे आम्ही मध्यंतरी सुद्धा haircut केलेले होते थोडेसे, पण ते तर तुमच्याबरोबर शेअर केले नाहीत. पण श्रीशाचे ह्या वेळेस खाली सुद्धा केस थोडेसे असे म्हणजे दुमडायला लागलेत, तर ते पण कट करायचे आहेत, फाटा फुटल्यासारख्या झालेत. आणि माझे पण केस कट करायचे आहेत. खूपच दिवस झाले मी सुद्धा haircut केलेला नाही. जसं की मी म्हणते आपल्याला दोन ते तीन महिन्यानंतर थोडे थोडे तर केस कट केलेच पाहिजेत, त्याशिवाय वाढत नाहीत. तर आम्ही निघालो आहे आणि श्रीशाचे तुम्ही आता बघू शकता केस किती लांब झालेत ते, आणि हे असे झालेत केस म्हणून कट करायचेत. आणि माझे तर सेम झाडू सारखेच केस झालेत, त्यामुळे केसांना कसं जरासं तरी सेटिंग वगैरे केल्याशिवाय आपले केस व्यवस्थित राहत नाहीत. तर आता आम्ही जाणार आहे haircut करायला आणि त्याचबरोबर तुम्हाला सुद्धा घेऊन. तर चला बघूया haircut कसा होतोय ते.
तर आपण फायनली जिथे आपण केस कापणार आहे तिथे आलेलो आहे. चला तर आता वरती जाऊया. आणि haircut चा आपला कितवा नंबर आहे, म्हणजे सकाळी ह्यांनी नंबर लावलेला आहे, पण आता आपला कितवा नंबर येतोय ते बघूया. गर्दी आहे की काही माहित नाही. आम्हाला त्यांनी दुपारी एका तासानंतर बोलवलेलं, पण घरातलं काहीच आवरलं नव्हतं. तर आम्ही आता आलेलो आहे आणि आता वर जाऊया आणि haircut करूया.
आम्ही आता पोहोचलेलो आहे आणि आता ते काय करणार आहेत तर श्रीशाचे हेअर वॉश करून घेणार आहेत आणि मग श्रीशाचे केस कट करणार आहेत. तर आता श्रीशा निघाली आहे हेअर वॉश करायला. बस की बाळ बस. तर आपण जिथे नेहमी जातो तिथे न येता आज आपण दुसरीकडे आलेलो आहे. तर तिथं पण असं सेम प्रोसेस चालू आहे की आधी श्रीशाचे हेअर वॉश करायचे चाललेले आहेत आणि हिचे झाल्यानंतर माझे सुद्धा haircut करायचे आहेत, त्यावेळेस पण सेम प्रोसेस होईल. तर चला आता श्रीशाचे हेअर वॉश कसे होत आहेत ते बघूया.
तर आता श्रीषाचे केस धुवून झालेत. तर आता श्रीषा haircut करायला बसणार. काय झालं, थंडी वाजायला लागल्या काय? मग काय होतंय, गरम होतं पाणी. हा.
तर आता श्रीषाचा haircut झालेला आहे आणि आता श्रीषाच्या केसांना ते थोडंसं असं डिफरंट काहीतरी करणार आहेत आणि ते काय करणार आहेत ते केल्यानंतरच आपण बघूया, कारण ते म्हणते थोडासा वेगळा लुक करूया. जर वेळेस तुम्ही असं स्ट्रेटच केस ठेवता, पण ह्या वेळेस मी काहीतरी वेगळं करून देतो तिच्या केसांचं. तर आम्ही म्हटलेलं स्ट्रेट, पण श्रीषा म्हणली नाही, काहीतरी वेगळं करायचंय, होय नाही? हा. हम्म, चला तर आता काहीतरी वेगळं केलेलं बघूया. तर फायनली श्रीषाचा haircut झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता जसं की काहीतरी वेगळं करणार होते आणि ते केलं. श्रीषाचे नेहमी स्ट्रेट हेअर असतात, पण ह्यावेळेस त्यांनी छान असा कर्ल केलेला आहे आणि ते छान सुद्धा दिसतंय. आणि समोरून बघू शकता तुम्ही श्रीषा कशी दिसते ती. श्रीषा, तुला कसा वाटला haircut? छान. आणि हे जे सर आहेत ते आमच्या गावा शेजारचेच आहेत. आम्हाला म्हणजे आम्ही पहिल्यांदाच आलोय, तर आम्हाला वाटले की आता म्हणजे कुठले आहेत, काय आहेत काय माहित, पण आता ओळख निघाली तर हे आमच्या गावा शेजारचेच आहेत. त्यामुळे चला आता मी माझा haircut करून घेते. एक हा तर आता आपण आधी श्रीषाचा व्यवस्थित haircut बघून घेऊया. तर आता श्रीषाचा तर haircut करून झाला, तिचे हेअर वॉश, हेअर कटिंग आणि सेटिंग सुद्धा झालं. तर आता माझा haircut करायचा आहे, तर त्याआधी मी माझे हेअर वॉश करून घेत आहे. तर हे सर आता माझे हेअर वॉश करणार आहेत. चला तर आता हेअर वॉश करून घेऊया.
तर फायनली माझा पण haircut झाला आणि श्रीशाचा पण haircut झाला. आणि हे दोन्ही haircut कसे झालेत ते कमेंटमध्ये सांगा. आणि मला तर खरंच खूप आवडला haircut. आम्हाला आजच सकाळी समजलं ह्या शॉपबद्दल आणि आम्ही चार वाजता आलो सुद्धा आणि haircut सुद्धा छान झाला. आणि हा जर haircut तुम्हाला आवडला असेल, श्रीशाचा सुद्धा haircut आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.